प्रेमळ भक्तांनो, अभिमानाने कोणतीही कृत्य केले तर ते नाही भगवंतांना पोहोचत. दान धर्म केला, धर्मशाळा बांधल्या, हे सर्व नाव होण्याकरिता जर केले तर त्याचा तुमच्या कल्याणाला प्रत्यक्ष काय उपयोग झाला? भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो. बाबळीची प्रत्यक्ष झाडे लावली तर त्यांना आंबे कसे येतील? मीपणाने केलेले काम नाही उपयोगी पडत. शरण बुद्धीने केलेले काम हाच खरा धर्म असतो. मी भगवंतांच्या हातचे बाहुली आहे असे प्रत्येकाने समजावे आणि नक्कीच मामा करता असे प्रत्येकाने म्हणावे. म्हणजे देवाजवळ शरणबुद्धी प्रत्येकाने धरावी, मगच आपण प्रत्यक्ष आपण देवाचे आहो असं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि देवी संदेश जर तुम्हाला रोज ऐकायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या चांगल्या मनाने या संदेशाला एक लाईक जरूर करा आणि तुमच्याकडे जितका वेळ आहे तितका वेळ आजचा हा आशीर्वादी संदेश ऐका. कुणी असा विचार करत नाही की जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ प्रत्यक्ष असताना तरी आपण सुखी होतो का? याचे उत्तर अजिबात नाही असे मिळून जाते. ताजी जिलबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिलबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान असते. बुद्धीचा आनंद हा उपाधी नक्की उपाधीचा आणि कल्पनेचा आनंद असतो. भगवंतांचा आनंद हा उपाधिर नक्की उपाधिरहित प्रत्यक्ष असतो. फक्त भगवंतांच्या निष्ठेमध्ये आपण प्रत्येकाने समाधान आहे. काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान, शांती आणि आनंद आपल्याला मिळून जातो. हेच मामांच्या प्रत्यक्ष नामामध्ये शक्ती आहे. म्हणून तुम्हाला दिवसामध्ये भगवंतांचे फक्त नामस्मरण करायचे आहे. निस्वार्थ मनाने तुम्ही नक्कीच त्यांचे भगवंतांचे नाम घ्या. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट एका क्षणामध्ये सुखामध्ये हे गुरुमाऊली बदलून टाकतील. समजा काही लोकांनी इथे यायला ठरविले. एकाने विचार केला की आपण पायीच जाऊ, दुसरा बैलगाडीने निघाला व तिसऱ्याने आगगाडीने प्रत्यक्ष प्रवास केला, तर चौथा मोटारने प्रत्यक्ष आला. सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिकच मोट नक्की मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल. म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला नक्की विनासायास प्रत्यक्ष लाभले. संगतीचा परिणाम विनासायास प्रत्यक्ष आणि बराचसा नकळत होत असतो. व्यसनी किंवा विषयी प्रत्यक्ष माणसाची संगत ही अशी तापदायक घातक असते. उलट सत्पुरुषाची संगत हीच सर्वात उत्तम लाभदायी ठरत असते. सतसंगती प्रत्यक्षपासून सदवासना आणि सदविचार प्राप्त होत असतात. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात घ्या. डोळ्याच्या आतमध्ये पाहण्याची शक्तीच नसेल तर बाह्य डोळा असूनही दिसत नाही हे देखील खरे, परंतु आतमध्ये शक्ती असली तरी प्रत्यक्ष ती आहे असे बाह्य डोळ्यांशिवाय कळत नाही. त्याचप्रमाणे सगुण आणि निर्गुण यांचा संबंध आहे. परमात्मा.
सच्चिदानंद स्वरूप आहे हे खरे आहे प्रत्यक्ष, तरी ते स्वरूप सद्गुणांच्या आधाराशिवाय आपल्याला पाहायला प्रत्यक्ष येत नसतो. आपण भगवंतांना सगुणात पाहावे तेव्हाच त्यांच्या विभूतीचे आपल्याला आकलन होईल. म्हणूनच समर्थांनी निर्गुण ओळखून सगुणात राहावे असे म्हटले आहे. या गोष्टीची आपण जाणीव ठेवा. देह तर माझ्या ताब्यात नाही, तेव्हा मी देह नाही हे सिद्ध झाले. भगवंतांच्या स्मरणाशिवाय जिथे आपल्याला सुख होते तो विषय समजावा. विषयाच्या संगतीत परमात्मापासून वेगळे असणे याचे प्रत्यक्ष नाव प्रपंच असते आणि परमात्मांच्या संगतीत विषयात राहणे याचेच नाव परमार्थ. आपले कर्तव्याला न विसरावे, भगवंतांचे अनुसंधान राखावे हेच आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. नक्कीच विद्वत्ता ही भोवऱ्यासारखी असते, वरवर पाणी फिरत असते तरी तळाशी ते संत असते प्रत्यक्ष. तसे जे लोक वरवर विद्या शिकत असतात ते वादाच्या आणि मतांतराच्या प्रत्यक्ष चक्रात सापडतात. पण जे लोक खोल तळाशी जातात त्यांना खरे काय ते आपोआप समजून जाते आणि ते सगळीकडे एकच असतात. विद्येच्या भोवऱ्यामध्ये सापडणाऱ्यांना बाहेर ओढून काढण्याचे काम हे फार मोठ्या संतांचे असते. शहाण्याने त्या भानगडीत न पडणे हेच चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ हा संदेश ऐकण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न करा. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. गुरु माऊली सांगतात, प्रेमळ भक्तांनो, हे आयुष्य आहे. आयुष्य कसं चवीनं जगायचं. शुभ्र दही पाहिलं की तोंडाला पाणी सुटतं, खायचा मोह होतो, पण नक्की चमचा बुडवला की दही मात्र मोडणार हे आपल्याला समजून जातं. थोड्या वेळाने चोथा पाणी होणार हे ठरलेलं, पण म्हणून ते मोडलंच नाही तर all the end of the day ते आंबट होऊन जाईल. अजून काही दिवस तसंच ठेवलं तर खराब होऊन जाईल. मग उपयोग प्रत्यक्ष काय त्या परफेक्टली सेट झालेल्या देहाचा? आयुष्याचंही असंच असतं, दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य. पण ते आयुष्य तसंच सेट राहिलं तर नक्कीच त्यातली गोडी निघून जाईल, सपक देखील होईल. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्याचं दही प्रत्यक्ष नव्याने विरजायचं. आयुष्य जगायला तर हवं दिवसभर ते दही वेगवेगळ्या फ्रॉममध्ये अनुभवायचं असतं. कधी साखर घालून तर कधी मीठ, तर कधी कोशिंबीर, तर नक्कीच कधी जेवून, तर नक्की तृप्त झाल्यावर ताक म्हणून. अर्थात कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्य नक्की पांचटच होतं. मात्र एक नियम कटाक्षाने पाळायचा, पूर्ण प्रत्यक्ष दही संपण्याच्या आधी रोज थोडे विरजण बाजूला काढून ठेवायचं, उद्याचं दही लावायला. मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात जगलेला लखवार क्षणांची परत नव्यानं दही विरजायचं.
रोज ही भट्टी जमेलच असे नाही, पण नक्कीच नासलंच समजा कधी नव्याने सुरुवात करायची, मग त्याकरता दुसऱ्याकडून विरजण मागायची वेळ आली तरी त्यात कमीपणा नसतो, पण दही मात्र रोजच्या रोज तस प्रत्यक्ष ताजंच लावायचं असतं. या गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे प्रेमळ भक्तांनो, सांगण्याचा अर्थ एवढाच आहे, आपण प्रत्येकाच्या आयुष्यात भरपूर जास्त अडचणी येतात, भरपूर जास्त संकटे येतात, पण त्या संकटांना आपण भेहून राहिलो तर ते संकटे अजून जास्त आपल्याला भेडवतील. तुम्ही त्याऐवजी संकटांना न भेता प्रत्येक वेळी संकटांचा सामना करा. आणि एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, ती गोष्ट म्हणजे आपल्या पाठीशी बाळूमामांचा प्रत्यक्ष आशीर्वाद आहे म्हटल्यावरती आपल्या आयुष्यातील प्रत्येक मोठी संकटे एका क्षणात हे गुरुमाऊली नष्ट करतील, नक्की संपवून टाकतील, असे तुम्ही सकारात्मक विचार करा. मोठ्या प्रत्यक्ष आघातांसाठी माणसाच्या मनाची तयारी झालेली असते आणि तशा प्रसंगी प्रत्यक्ष सावरणारेही अनेक भेटतात. छोटे छोटे आघात असंख्य असतात बरं का, ते एकट्याला गाठून अत नक्की हतप्रभ करतात, त्यात वाटेगिरी देखील नसतात, ते एकट्याने सोसायचे. माणूस थांबतो, शिरून जातो, खचतो, पण पुन्हा सावरतो. तो शिनवटा कुणाला कळत नाही, सावरणंही समजत नाही. नव्या उमेदीने मागे पाहत पाहत प्रवास चालू असतो आणि ठेवावा देखील लागतो. नक्कीच आघात छोटे आणि मोठे या आयुष्यात असतातच, पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आयुष्यात प्रत्येक वेळी तुम्हाला नक्कीच भगवंतांवरती सर्वात जास्त विश्वास मात्र ठेवायचा आहे, हे मात्र खरे. प्रत्यक्ष जगता मात्र आलं पाहिजे, मरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. नक्की सुख भोगता केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावला म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील का प्रत्यक्ष जळी काढता आली पाहिजे. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या नक्की यशात समाधान मानून प्रत्येकाला आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसे करता येतं पण पुण्य करता आलं पाहिजे. ताट काय कोणीही प्रत्यक्ष राहतं पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहज प्रत्यक्ष सहन करता आली पाहिजे. नक्कीच मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला प्रत्यक्ष बळी न पडता आनंदी जगता प्रत्येकाला आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायमच भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि प्रत्यक्ष अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी प्रत्येकाला राहता आलं पाहिजे. प्रेमळ भक्तांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त भरभरून जगा.
तुम्ही निस्वार्थ मनाने या गुरुमाऊलींचे नाम घ्या. नक्कीच आपण प्रत्येक वेळी भगवंतांच्या सोबत आहो व भगवंत आपले आहेत अशी तुम्ही कल्पना करा. प्रत्येक जुन्या अनुभवाला नव्याने समोर जाण्याची एक पद्धतीची कला असते. मी ती कला आत्मसात केली आहे. आयुष्य म्हणजे पुनरुक्ती. नक्की ब्रेकफास्ट, आंघोळ, दुपारचं जेवण, त्यासाठी स्वयंपाक, आलटून पालटून त्याच भाज्या, आमटी आणि तीच कणिक, त्याच पोळ्या, मग एखादी डुलकी, पुन्हा दुपारचा चहा आणि परत रात्रीचं जेवण, मग झोप. हा झाला एक दिवस. प्रतिक्षणी नवा जन्म घेण्याची शक्ती फक्त मनाजवळ असते, पण त्याला ते आपण शिकवावं लागतं. मनाची ताकद मनालाच कुणीतरी दाखवायची असते. त्याने ती ताकद उचलली की मग सगळं सोपं होऊन जात असतं. मग ते मनच तुम्हाला एक आयुष्य पुरणार नाही इतक्या युक्त्या शिकवून जातं. ते मन नक्कीच मग लेखकाला कथानक पुरवतं, तर कधी कवीला शब्द सुचवतं, संगीतकाराला चाल शिकवतं, तर नक्की नर्तकाला पदन्यास, तर शास्त्रज्ञाला शोध. नक्की साध्यासुध्या व सर्वसामान्य बाईचं आदर्श गृहिणीत प्रत्यक्ष रूपांतर कसं करायचं हेही प्रत्यक्ष मन शिकवतं. स्त्रीची गृहिणी होणं व ही सुद्धा कलाकृतीच आहे. हे प्रत्यक्ष मन करत असतं. मनाची सर्वात जास्त ताकद आहे. जर तुम्ही आता ठरवाल की नक्कीच आपण प्रत्यक्ष जीवनामध्ये आनंदी आहो व आपल्याला परमेश्वरांनी सर्व गोष्टी दिलेल्या आहेत आणि ज्याही गोष्टी सध्या आपल्याला परमेश्वरांनी दिलेल्या आहेत त्या गोष्टी खरोखरच आपल्याला सर्वश्रेष्ठ या गुरुमाऊलींनी दिलेल्या आहे. जर तुम्ही असे सकारात्मक विचार कराल तर खरोखरच तुम्हाला अनुभव येईल की होय आपण आनंदी आहोत. जर तुम्ही विचार कराल सर्व काही असूनही तुम्ही नाराज असाल, आपल्याकडे काहीच नाही, आपण प्रत्येक वेळी फक्त आणि फक्त इथे उगं जगण्यासाठी म्हणून आपल्याला भगवंतांनी पाठवलेलं आहे असे नकारात्मक विचार कराल तर खरोखर जसे तुम्ही विचार करत आहात तसे तुमचे जीवन एका क्षणामध्ये घडून जाते. हे देखील खरे. तू भ्रमात प्रत्यक्ष राहू नको भक्ता, तू जीवनामध्ये नेहमी आमच्यावरती विश्वास ठेव, हे तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. वृत्तीप्रमाणे माणूस समर्थन प्रत्यक्ष समर्थन शोधतो का? समाधानकारक समर्थन सापडल्यावर तो तसं वागायचं ठरवतो. आधी वृत्ती की आधी समर्थन याचा मात्र शोध घ्या प्रत्यक्ष घेण्यात अर्थ अजिबात नसतो. जोपर्यंत त्याचे फटके त्याला प्रत्यक्ष भसत बसत नसतात तोपर्यंत वृत्तीही तशी राहते व नक्की समर्थनाशी शक्तीही प्रत्यक्ष तिथे राहते. हे मात्र अगदी खरे. प्रत्यक्ष मित्रांनो.
प्रत्येक अस्वस्थ माणसाने थोडं आत डोकावून पाहावं, तिथं त्याला एक अतृप्त जीव येरझारा घालताना सापडेल. माणूस लहान असो किंवा मोठा असो, त्याला जे काही हवं असतं ते मिळत नसल्याची नांगीसारखी नक्की डंक करीत असते. जी काही आपली पात्रता आहे त्यानुसार आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाहीये ही भावना त्याला छळत असते. ही भावना शांतपणे जगू देखील देत नसते. प्रत्येक छोट्या मोठ्या औदासीन नक्की सिन्यामागे एक मात्र सुप्त अहंकार असतो आणि जोपर्यंत असा प्रत्यक्ष अहंकाराचा जगात नक्की जागता पहारा आहे तोपर्यंत कोणाच्याही आशीर्वादाने कोणती शांती मिळणार? नक्की औदासीन सिन्य कसे कस प्रत्यक्ष प्रत्यक्ष कमी होणार? अहंकाराने मन काटोकाट भरलेलं असेल तर आशीर्वादाने आत उतरायचं कसं? भांडं रिकामं हवं तरच ते आपल्याला भरता येईल. नक्की कवी प्रत्यक्ष तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भगवंतांनी सांगितलं आहे, जो हसला तो अमृत प्याला, हे अत्यंत सार्थ आहे. अहंकार अहंकार संपला रे संपला की स्वास्थ्य मात्र आणि नक्कीच आनंद आनंदाव्यतिरिक्त उरतं काय? आपल्या शांततेच्या आड आपण स्वतःच येतो. हा अडथळा दूर होणं महत्त्वाचं. नक्कीच लक्षात घ्या, हा अहंकार जर आपला मिटला तर जीवन प्रतिक्षणी पूज्यभावानं व्यापून जाईल. राहत्या वस्तूत प्रतिदिन गंगास्नान घडेल. तुम्ही जिथे जिथे विहार प्रत्यक्ष कराल ते ते नक्की तीर्थस्थळ होईल. अर्थात ही प्रचिती येण्यासाठी मूळ अहंकार गेला नाही तर प्रार्थना, पूजा व तीर्थयात्रा सगळं काही व्यर्थ आहे. या गोष्टी तुम्ही समजून जावा. त्यामुळे प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक आळी आणि प्रत्येक क्षणी आम्ही तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, जर तुम्ही नक्कीच अहंकार करत असाल तर अजूनही संधी आहे, तुम्ही तुमचा अहंकार बाजूला काढा. आणि सर्वात मोठी गोष्ट, आपल्याला लोक काय बोलतात, आपल्याबद्दल लोक काय विचार करतात, आणि सर्वात मुद्दे मुद्द्याची गोष्ट म्हणजे भगवंत सांगतात, कोणी तुमच्याबद्दल चांगला जरी विचार केला किंवा चांगलेही बोलले तरी तुम्ही कोणाचेच काही शब्द मनावर घेऊ नका. कारण लक्षात घ्या, आयुष्यात जो जितका जास्त लोक काय म्हणतील याचा विचार करतो तो मात्र जीवनात मागे सरतो, पण जो स्वतःच्या मनाचा विचार करतो नक्कीच तो पुढे जातो. म्हणून भगवंतांनी तुम्हाला हे छानसं मन दिलेलं आहे, तुम्ही त्याचा उपयोग करा आणि आयुष्यात नेहमी त्यांची भक्ती करा. हे तुमच्यासाठी चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. जेव्हा खूप हळवं मन असणाऱ्या व्यक्तीसोबत विश्वासघात होत असतो ना, तेव्हा ती व्यक्ती मनातून पूर्ण खचून जाते. अशा वेळी ती व्यक्ती समोर येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याच नजरेतून पाहत असते. कोणावर विश्वास ठेवण्याची मात्र त्या व्यक्तीला भीतीच वाटत असते. आधीच विश्वासघातच्या आगीत होरपळून प्रत्यक्ष होरपळून निघालेले त्याचे प्रत्यक्ष मन नव्या नात्यात गुंतायला घाबरत असते. अशा वेळी त्या व्यक्तीला नक्की समजवण्यापेक्षा सांभाळून घेणं फार महत्त्वाचं असतं. त्याच्या मनाला नवीन उभारी मिळेपर्यंत तरी प्रत्यक्ष जपायला प्रत्यक्ष लागत असतं. पण समजा या उलट पुन्हा एकदा जर विश्वासघातात वाट्याला आला तर ती व्यक्ती जीवनाकडे एक शाप म्हणून पाहते. या सगळ्यातून बाहेर येईलच असा प्रत्यक्ष नाही. कदाचित सौ प्रत्यक्ष सर्वात जवळच्या माणसावर पण तो विश्वास ठेवणार नाही. आणि समजा ती व्यक्ती या सगळ्यातून बाहेर आली तर ती पूर्वीसारखी वागेल याची देखील खात्री देता येत नसते. विश्वासघाताच्या दार नक्की धारदार शस्त्राने जखमी झालेले मन प्रत्यक्ष घेऊन कधी कोणावर त्याच शस्त्राचा प्रहार करेल काही सांगता येत नसते. विश्वास ही सगळ्यात मोठी गुंतवणूक असते. या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वास नेहमी तुम्ही स्वतःवर आणि भगवंतांवर ठेवा. हे तुमच्यासाठी नक्कीच सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला नक्कीच बाळूमामांचे निस्वार्थ मनाने नामस्मरण करायचे आहे आणि नेहमी त्यांच्या भक्तीत राहायचं आहे. नक्कीच भेटूया पुढील संदेशाद्वारे.